आपण पाहत आहात Sunil News. व्हिडिओ बनवण्याचं प्रमुख कारण म्हणजे आज आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह आलेलो आहोत. त्याचं एकच कारण असं आहे की मनोजदादा जरांगे पाटील यांनी असे सांगितले आहे की ज्यांनी कुणी आपल्या मराठा आरक्षणाला विरोध केला आहे त्यांना असं पाडा की त्यांना त्यांच्या 5 पिढ्या उभा राहण्यासाठी ठरवल्या पाहिजे की मराठ्यांची ताकद काय आहे आणि त्या या इलेक्शनमध्ये त्यांना असं दाखवून द्या की आपण मराठ्याची एकजुटी काय आहे. ज्यांनी आपल्या मराठा आरक्षणाला विरोध केला आहे त्यांना असं पाडा म्हणले आहे की त्यांच्या 5 पिढ्यांना सुद्धा समजले पाहिजे की मराठ्यांच्या नादी लागणे किती अवघड आहे. हे सध्या आता असं म्हणत आहे की सकाळी उपोषण करून कुठं आरक्षण भेटत असतं का, परंतु त्यांना काय माहिती की 1.5 कोटी मराठा समाज हा पहिलाच आरक्षण घेऊन बसलेला आहे, म्हणजे त्यांना प्रमाणपत्र मिळालेले आहे. आता सर्वांना माझी कळकळीची एकच विनंती आहे की ज्यांनी कुणी आपल्याला मराठा आरक्षणासाठी विरोध केला आहे त्यांना या इलेक्शनमध्ये त्यांची लायकी दाखवण्याची गरज आलेली आहे. तुम्हाला सांगतो मित्रांनो, हीच ती संधी आहे. मराठ्यांची एकजूट फुटू देऊ नका आणि जरांगे पाटील जे सांगतील तेच आपल्याला करायचे आहे. त्यांनी आतापर्यंत जे केलेली मेहनत आहे त्याचे फळ आपल्याला त्यांना द्यायचं आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांनी असे म्हटले आहे की आपण या इलेक्शनमध्ये प्रत्येकाला त्यांची जागा दाखवायची आहे. ज्यांनी कोणी आपल्या मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध केला आहे त्यांना त्यांची जागा दाखवायची आहे. ते फार हवेत आहेत, त्यांना जमिनीवर आणायचे आहे. तरी आपण सर्वांना एकच विनंती आहे की ज्यांनी कुणी आपल्या मराठा समाजाला विरोध केला आहे त्यांना त्यांची जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे. आपण आता फक्त प्रतीक्षा करायची आणि ज्या वेळेस इलेक्शनच्या टायमाला ज्यांनी आपल्या कुणाला आरक्षणासाठी विरोध केला त्यांना पाडायचं आहे आणि असं पाडायचं आहे की त्यांच्या 5 पिढ्या लक्षात राहिलं पाहिजे की मराठ्यांची एकजुटी काय असते. धन्यवाद मित्रांनो.